हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चिकू चेरी आणि आई या व्लॉगमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आता पहा चिकू चेरी काय करतात ते. काय चालली रडारडी सकाळ सकाळ? चला या बाहेर चला. ए चला, माऊ काका येणार आहेत, पटकन चल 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 लवकर चला चला. कोण येणार आहे आपल्या घरी? ए आपल्या घरी कोण येणार आहे? काकाला येऊ देत का मग? मग कोण? काकाला नको, मग कोण? मग कोणाला येऊ देत? तो कोण आलाय? चल. कुठे चालले हात टांगून? कुठे चालले तुम्ही? कोणी सांगितलं तुम्हाला असं चालायला? दादू.
जाऊ जाऊ दे, चल चला चला चला. कोण आले? ए, ती काकाला नको म्हणत होती इतक्या वेळ.
ते म्हणले ना.
लाईट चालू कर. विचार करून घेते मग.
घेऊ का नको? काय ते बघू दे. म्हणजे एक एक आहेत का चॉकलेट?
आपलं कोण काय कसं?
काय कोणी आणलंय तुला? कोणी कोणी आणलं? खाली बसा, खाली बसा.
हा, थर्मोकोल नंतर. हा, जमलं.
हा.
अरे इकडून. अयो, भूक लागली असेल आता. नाही थांबत ती, मला माहिती नाही थांबत गाडी.
ए, पासवर्ड काय कर.
हाय, कुणी आणलं हे?
इकडून खा, इकडून असं खा.
हा.
वा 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 बाबा, काका कसं डान्स करतात?
मम्मी देख मावशी गो.
त्याला कळा नाही खायचं.
उलट कर त्याला, उलट.
कसं खा? हा खा, चॉकी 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 खा. नको का? त्यांना नाही माहिती नाही.
डोक्याला लागल वरती.
अगोदर जेवण करून घेऊ तर फ्रेश व्हा.
दुसरं पाच मिनिट पडायचं का बेल्ट टाकण्याचं? कमरेला बेल्ट आहे त्याच्या.
मग ठीक आहे, फ्रेश व्हा अगोदर. चला चला करा मग.
ए पिक्चर घ्या आता.
धर इकडे. धर धर
इतकं करून
शेत जास्त खात असणार आहे
धर इकडे धर ना.
चॉकी खाती फक्त चॉकी.
कॅडबरी खायचं कळते त्याला.
कोण आहे दादू?
काय तर होय.
काका काय इतक्या वेळ बोलत होता काका.
वाव. ओ मला गो तू.
आहा.
नको देऊ, नको देऊ सोनाली, लगेच सगळं ओपन नको करू सगळं. बघ कळलं का?
हो, उद्या उद्या काय
धर धर
जा जा जा, घे घे, देतात ते काका, जा. ते पण पाहिजे आम्हाला.
धर धर
वास घेते
त्या काकाच्या हातातलं घे मग, जा.
धर. एकच आहे घे.
डायरेक्ट अशी सरळ स्लाईड नाही का?
नाही नाही नको.
एक खाऊन होते, थांबा.
ए धर
अगं नाही खाणार सोनाली ते.
धर ना.
हा, दुसरं घेतलं ते.
केस काय तर कळा ना अजून.
ते चॉकलेट खाते ते त्यातलं फक्त. इकडे बघ.
चेरील द्या, चेरील द्या ना.
हा धर धर.
हो, तो चेरी काकाकडे काय तो चेरी त्यांनी केलं तुकडा.
धर.
डान्स करून दाखव दादू, डान्स करून दाखव. वा,
दादू, दादू डान्स कर. कोणतं गाणं? नटीने मारली मिठी.
ए तुकडा नको करू, खाऊन घे.
मम्मा येते चॉकलेट लागायचं अरे
हा
जाऊ दे, राहू दे. काय बनलं
येते.
दिदू? ओक माऊने काय काय आणले बघ दिदू.
थांब, खाऊन होते.
खवा. हे कशाचे सोनाली?
काय त्याचं नाव आहे ना मसाला खाकरा आणि
हे पापड, मसाला,
हे.
जिरा खाकरा.
जिरा खाकरा, आंबट चुका, कारली,
ओ टक्कर हो गई. चल उधर बोला.
लोणचं कसं
दोन प्रकारचे लोणचं. कोणते लोणचं आहे ते?
लिंबूचं ना आपलं आंब्याचं नाही का, कैरी लोणचं, लिंबू लोणचं.
कैरी, कद्दू.
चलो चल
चवळी गवार एकत्रच.
हा हे एकत्र आणला.
चल ना.
हे चेरीच्या माऊनी आणलेलं आहे गावाकडून. Thank you Mau, thank you आजोबा, thank you काका. हो ना? हो.
रिकामा वाट्या टाकायला त्याच्यात.
नुसतं पाहू नका, जेवायला सुरुवात करा. चला चला जेवायला या सगळ्यांनी, जेवायला सगळ्यांनी.
चल ना.
अजून कोण आले मावानी? कोण आले आपल्या घरी? हा काका आले. अजून? हा माऊ आली होय. आता मावशी तर बोलत नाही, नुसतीच माऊ माऊ करती. असे नखरे नकले. आणि पार्श्व दादा कुठे आहे? कुठे आहे पार्श्व दादा? कुठे आहे का? I I I I I, अरे पडली पडली. काका पाहिजे तुला, जा काकाला आवाज दे मग, पळ. काका ये ये. हा काकाला आवाज देता तर तू. काका, बाबा.